छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान विकिपीडियाला महागात पडणार, महाराष्ट्र सायबर सेलकडून थेट गुन्हा दाखल. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सध्या तुफान गाजतो आहे, तर दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल विकिपीडियावर असलेल्या वादग्रस्त मजकुरावरून वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि या प्रकरणाची दखल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतलेली आहे आणि आता छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान विकिपीडियाला चांगलाच महागात पडतोय. महाराष्ट्र सायबर सेल वादग्रस्त लिखाण टाकणाऱ्या लेखकांवर थेट गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विकिपीडियावर वादग्रस्त आणि चुकीची माहिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे शिवप्रेमींचे मने दुखावलेली असून तो वादग्रस्त मजकूर विकिपीडियावरून काढून टाकण्यात यावा अशी मागणी केली जाते. विकिपीडियाला माहितीचा स्रोत म्हणून पाहिलं जातं, मात्र त्यांनीच अशी काही चुकीची माहिती दिल्याने अनेकांना धक्का बसला आहे. तर अभिनेता कमाल खाननं देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी चुकीचा मजकूर शेअर केलाय. हा वादग्रस्त मजकूर खरा असल्याचा दावा अभिनेता कमाल खानने केल्यामुळे आणखीनच वाद चिघळलाय. यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विकिपीडियावरील मजकूर हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत. विकिपीडियाला छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबतचा वादग्रस्त कंटेंट हटवण्यासाठी तीन दिवसांचा वेळ देण्यात आला होता, मात्र विकिपीडियाकडून कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाही. त्यामुळे आता विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त लिखाण टाकणाऱ्या लेखकांवर थेट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समाजात तेढ निर्माण होईल असे लिखाण विकिपीडियावर अपलोड झाल्याने आता गुन्हा दाखल केल्याचं समजत आहे. विकिपीडिया हा एक ओपन प्लॅटफॉर्म आहे, तिथे काही ठराविक लोकांना स्वतःचे लिखाण अपलोड करण्याची मुभा आहे. महाराष्ट्र सायबर सेल विकिपीडियावर असलेल्या कंटेंट संदर्भात चार ते पाच लोकांवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे विकिपीडियावर संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त लिखाण करणारे चांगलेच अडचणीत येणार असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.